ते पण 1 ते 2 दावणी लागलेल्या आहेत कालवडींच्या. विश्व ये की. तर मिरगाला लागून निघासारखी कालवड आहे बघा. कलरला बांडी आहे, शिंगटे आहे, पण पॅचला चांगले. काय सांगितले? 35,000, 30,000, 30,000 सांगितले ते, कमी जास्त होईल बघा. एक नंबर क्वालिटीचा माल आहे, फक्त शिंग केलेली नाहीत, नाहीतर गाई तुम्हाला 10-11 10-11 पहिल्या हाताला देणार आहे. आणि हे जे आहेत जोडीचं 20,000, एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला हे जोडीचं 20 आणि हे 30. नंबर सांगा की.
99 70 26 74
99 70 26 74 75. ही गाई तुमची काय? अजून काय एवढंच आहे.
एवढी.
पार्ट्या गाईचं पण बघू. कालवड पण आहे इथं, कालवडींचं पण बघूया. मामा, या गाईचं कसं कसं होईल काय?
हा, तिथं गेलेली आहे.
गेलेली आहे.
हा, 15 दिवस झाले, खाली कोरवड आहे.
बर, काय सांगितलं?
हे सगळे 45,000.
45,000. दूध दूध किती देईल?
हा, दूध देते 6-6 लिटर, दोन टायमाला 12 लिटर.
6-6 लिटर चालते. 12 लिटरची गाई 45 सांगितलंय, कमी जास्त होईल. हे पण तुम्हीच घेतल्या?
हा, हे आपलं.
काय सांगितले?
हा, इथं 55,000.
55,000. गाभण आहे,
हा, का आपल्या नाही, या झालेली, ह्या जाया दुधाचे आहे.
दुधाची आहे.
हा,
बघा एखादा आपल्याला
100%.
कमी नुसतं आता चॅनेल
नंबर सांगा की.
99 75 48 56 19.
हा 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 56 19. मामांकडे कालवडी पण आहेत बघा. ते कालवडीचं काय सांगितलं?
कारवडी काय
तिचं काय सांगितलं?
तिथं सांगायचं, कारवडी सांगायचं 20,000, द्यायची 15ला.
याची 15. कालवड मिरगाला लागून निघासारखे.
बघू की. ती बघून आले. कुठलं?
व्यवहार चालू आहे बघा, व्यवहार होत आलाय. कसा चालू आहे बघा. 4 दात. आज बाजारातलं टॉपचं वासरू आहे, घोड्यासारखं वासरू आहे. किती जरी मोठा माणूस उभा केला तर त्याच्या खांद्याला वासरू लागतंय. आता ही जी गर्दी तुम्ही पाहताय,
एवढं हे नसतं ना का?
व्यवहार
आता काय लागा राहिला कशाला चौदा तुझ्या डोक्यावर बसतं का? जाऊ दे पाचशे. जाऊ दे.
कशाला
दोन वरला शिव घ्या. दोन वरला शिव घ्या ना.
व्यवहार चालू आहे बघा.
लय ताटा लागला ते, लय ताटा लागला ते. जाऊ दे, घे नेऊन.
चौथं कालवड आहे पहिल्या वेताचं नाथखुळा. याचा व्यवहार चालू आहे. तर याची येणारी रील आपल्या इंस्टावरती पाहायला मिळेल. तर अजित कदम 195 आणि राज्यमाता खिल्लार प्रेमी या दोन्ही इंस्टा आयडीला फॉलो करून ठेवा. तर याचा शॉर्ट आपण त्याच्यावरती टाकू. व्यवहाराला अजून वेळ जाईल, थोडं 500-100 पुढे सरकतंय, तर तो तेवढा आपल्याला लाईव्ह करणं पॉसिबल नाही. तर व्हिडिओ इथेच एंड करतो. धन्यवाद.
जाऊ दे, एवढी तळतळी ती काय 60-65 हजार येत असती तर गोष्ट तळ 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 करायला लागला. हा? तळतळीने माणसाने मग सामनेवाल्याचा विचार कर की.
करा चेक भाई, करा चेक कर.
झोपडे घाला पाहिजे आता.
नाही तुम्हाला मी आधीच सांगितलं.
समजा बघ, गाठी बिटी काय असल्या तर घेऊ. राहून दे, एवढी तळतळी.
92,000ला व्यवहार झाला बघा.
अरे भेटतो का पैशाला?
मोर काय नेणार आम्ही?
नाही म्हणलं पैशाला भेटतो काय?
आम्हाला तर कोण देत उद्या?
बाजाराची आजची टॉपची कालवड व्हाईट ब्युटी म्हणलं तर चालेल, पांढरं सोनं जर्सी मधलं यांनी घेतलेलं आहे. नमस्कार दादा, कुठलं गाव आपलं?
हो नमस्कार. आपलं बांधेवाडी
बादलेवाडीचे शेतकरी आहेत, त्यांनी ही कालवड घेतली. आज किती आल्यापासून तुमची नजर याच्यावरती होती आणि किती खरेदी करायला आला?
किती
खरेदी किती करण्यासाठी आला होता?
खरेदी आपण 4-5 गाडी जर आपल्याला नेतो इथे.
नेत आहे, पण ही सगळ्यात भारी वाटली तुम्हाला
हा टॉप जागे बाजारात शान आहे आज.
अख्ख्या बाजारात. हिचं काही ब्रीडचं रेकॉर्ड वगैरे दिले त्यांनी?
ते बेस्ट आहे ब्रूट
ABS ब्रूटचं कालवड आहे बघा. माप एकदम घोड्यावणी, दादांच्या हाईट एवढे, त्यांच्या खांद्याच्या वरती कालवड लागते.
4 दात
4 दात वासुर आहे. काय किंमत लावून घेतलं दादा?
तिला 21 ला घेतली आपण.
1.20 ला घेतली बघा. आणि 12-12 तर पहिल्या वेताला आरामशीर पिणार,
13-14 लिटर पहिल्या ताल चालणार, पहिल्या ताल चालणार.
पहिल्या वेताला चालणार, कारण ब्रीडची कास दिसत नाही पण तुम्हाला दूध मिळतं. थोडं पुढं वडा.
तुम्ही घरच्यासाठी घेतली का विकणार आहे पुढं?
विकणार आहे.
विकणार आहे. जर कुणाला हे कालवड यांच्याकडून खरेदी करायचं असेल तर नंबर सांगा की तुमचा.
घ्या, 9075.
9075.
66.
66.
0917.
0917.
मयूर वाघमोडे, बादलेवाडी.
बदलवडे. आता हे घरीच ठेवणार आहे का बाजारला कुठल्या नेणार?
बाजारला.
उद्या सांगोल्यात.
उद्या सांगोल्याला.
सांगोल्यात पाहायला मिळेल बघा. नंबर पण दिलाय, कॉल करून गेला तर अतिउत्तम. 21ची खरेदी आहे आणि ह्या कालवडीला तोड नाही आज बाजार मोडणीमध्ये तर तोडच नाही.
एक नंबर.
एक नंबर. धन्यवाद. जाऊ दे.